आज बनवले उपवासासाठी केळी फिंगर चिप्स आणि ओल्या नारळाची चटणी. आणि अशी कच्ची केळी घ्यायची, त्याची साल काढून घ्यायची आहे. असे अर्ध कट करायचं आणि साल काढायला सोपं जातं. तुम्हाला जशी काढता येईल तशी तुम्ही साल काढू शकता. आणि उपवासाला साबुदाणा खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की बनवा केळी फिंगर चिप्स. आणि कमी साहित्यामध्ये आणि पौष्टिक पण आहे कच्ची केळी आणि सिंपल कमी वेळामध्ये तुम्ही केव्हाही खाऊ शकता. आणि साल काढल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचे आणि त्याचे असे फिंगर चिप्स करायचे आपल्याला. थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे त्याचे असे तुकडे पडत नाही करताना. तुम्ही गोल पण करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोल आणि असे फिंगर चिप्स. आणि खूप टेस्टी होता आहे फिंगर चिप्स आणि कमी वेळामध्ये होता, त्यामुळे पटकन आपल्याला उपवासाला करता येईल. आणि फिंगर चिप्स केल्यानंतर ते पण असे पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, काळी पडत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला करायचे तेव्हाच आपण त्यामधून काढून घ्यायचे पाण्यामधून. आणि असे पाण्यामधून काढून घ्यायचे. पॅन तापायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकून ठेवायचं आणि आपले हे फिंगर चिप्स पाण्यातून काढून घ्यायचे. आणि उपवासाला करायचे, त्यामुळे तिखट मीठ लावायचं आहे.
पूर्ण असं सर्व फिंगर चिप्सला असं लावून घ्यायचं आणि तेल तापलं, थोडंसं कडकडीतच तापवायचं आणि त्यावर असे फिंगर चिप्स एक एक ठेवून द्यायचा पूर्ण पॅनमध्ये. कमी तेलामध्येच फिंगर चिप्स असे क्रिस्पी होतात. खालची बाजू छान अशी क्रिस्पी झाली आणि नंतर त्याला पलटी मारायची. तुम्ही एकदा करून बघा तर तुम्ही नेहमीच कराल केळी फिंगर चिप्स आणि लहान मोठ्यांना सर्वांनाच आवडतील. आणि आता छान असे क्रिस्पी झाले खालून. आता सर्व असे पलटी मारायचे. सर्व असे पलटी मारून घ्यायचे.
छान असे क्रिस्पी झाले. आता इकडे ओला नारळ घेतलेला आणि त्यामध्ये तिखट मिरची टाकायची दोन, मीठ चवीनुसार आणि तिखट मिरची आणि थोडासा निंबूचा रस. उपवासाला करायची त्यामुळे मिरची आणि मीठ आणि निंबूच टाकलेलं. आणि आता इकडे छान क्रिस्पी झाले, काढून घेतलेले आणि राहिलेले त्यावर अजून टाकून द्यायचे. तेल पण खूप कमी लागतं आणि छान असे वरतून क्रिस्पी झाले आणि आतून असे मऊ फिंगर चिप्स तयार. एकदा खाल्ले तर तुम्हाला भूक लागणारच नाही. आणि त्याबरोबर ओल्या नारळाची चटणी खूपच टेस्टी, पौष्टिक, सिंपल, घरच्या साहित्यामध्ये आणि पटकन होणारा उपवासाचा फराळ आवडीने खाल.